Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कॅशिअर, शिपाई, लिपिक, चालक पदासाठी भरती निघालेली आहे. वेतन दहा हजार पाचशे ते चाळीस हजारपर्यंत असणार आहे. जागा चौतीस असणार आहे. पात्रता दहावी बारावी पास, पदवीसुद्धा चालणार आहे. निवड प्रक्रिया ही थेट मुलाखत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. Chakur Urban Cooperative Credit Society Limited, Latur इथनं ही वेकन्सी आलेली आहे. मुख्य कार्यालयामध्ये त्यांना जसे काथवडे कॉम्प्लेक्स, बोथी रोड, पेट्रोल पंपसमोर, चाकूर इथे त्यांना खालील पदे भरणी आहे. लातूर जिल्ह्यामध्ये दहा वर्षापासून बँकिंग क्षेत्रात सर्व सोयीनियुक्त अग्रेसर असणारी Chakur Urban Cooperative Credit Society Limited, Latur संस्थेच्या मुख्य कार्यकारी चाकूर शाखा, चाकूर शाखा, उदगीर शाखा, नाळेगाव शाखा, लातूर खालील पदाकरिता पात्र उमेदवारांसाठी मुलाखत आयोजित केलेली आहे. तर वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. पदाचे नाव शाखा अधिकारी चार, म्हणजेच branch manager, M Com, B Com किंवा G D C and A, banking multi state सोसायटीचा अनुभव, पतसंस्थेमधील किमान एक ते दोन वर्षाचा अनुभव. अकाउंटंट हवे आहे सहा, बी कॉम, बी एस सी किंवा बी ए अनुभवास प्राधान्य. क्लर्क हवे आहे पाच, बी कॉम, बी एस सी किंवा बी ए अनुभवास प्राधान्य. कॅशियर बी कॉम किंवा बी एस सी किंवा बी ए अनुभवास प्राधान्य. त्यानंतर पिग्मी एजंट दहा, बारावी उत्तीर्ण, स्वतःची टू व्हीलर असणे गरजेचे आहे. ड्रायव्हर एक, दहावी बारावी उत्तीर्ण. शिपाई चार, दहावी बारावी उत्तीर्ण. तर वर वरती तुम्ही पाहू शकता, एक ते चार पदांसाठी संगणकीय ज्ञान आवश्यक असणार आहे. वरील सर्व इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडाटा व मूळ कागदपत्रे घेऊन पासपोर्ट साईज फोटो सकट मुलाखतीला बावीस सप्टेंबरला प्रेझेंट राहायचं आहे. वॉक इन इंटरव्ह्यूसाठी रविवारी सकाळी अकरा ते चारपर्यंत इंटरव्ह्यू होणार आहे. या वेळेत उपस्थित राहायचे आहे. कुठं उपस्थित राहायचे आहे? तर लातूरला इथे जी बँक दिलेली आहे चाकूरला, तिथे मोबाईल नंबर दिलेला आहे. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.